प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली तिसऱ्या कार्यकाळासाठीच्या मंत्रिमंडळाच्या खातेवाटपाची अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. यामध्ये 30 केंद्रीय मंत्री, 5 राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार व 20 राज्यमंत्री यांना खातेवाटप जाहीर करण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्याला 2 केंद्रीय मंत्री, 1 राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार व 3 राज्यमंत्री असे 6 मंत्री मिळाले असून यामुळे राज्याच्या विकासाला नवी दिशा मिळणार आहे. केंद्रीय मंत्रिमंडळात समावेश असलेल्या महाराष्ट्रातील एकूण 6 मंत्र्यांची यादी. नितीन गडकरी, रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री. पियुष गोयल, वाणिज्य आणि उद्योग मंत्री. प्रतापराव जाधव, आयुष राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार आणि आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री. रामदास आठवले, सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण राज्यमंत्री. रक्षा खडसे, क्रीडा व युवक कल्याण राज्यमंत्री. मुरलीधर मोहोळ, सहकार आणि नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री.